ज्यांच्या मनात गुरुविषयी सन्मान असतो त्यांच्या पायाशी सारे जग असते, असे त्रिकाल सत्य आहे. अशा माझ्या देवाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. अशा गोड आवाजाने पाठवलेल्या आदितीने शुभेच्छापासून माझी दिवसाची सुरुवात होते. हाय हॅलो, मी मोनिका. इथे पहिली बॅच आठवी, नववी, दहावीच्या मुलांनी बड्डे सेलिब्रेशनचं प्लॅनिंग केलं होतं आणि हे सेलिब्रेशन सुरू होत असताना मला जराशीही खात्री नव्हती आणि मध्ये लाईट ऑफ कर आणि बंद कर हे त्यांचंच काम चालू होतं. पूर्णपणे आधी शिकवून घेतला, त्यांचा पेपर होता त्याची रिव्हिजन घेतली, ज्यांचे जे डाऊट होतं ते पूर्ण क्लिअर केलं. त्याच्यानंतर सेलिब्रेशनला सुरुवात केली आणि त्यांनी मला माहिती पण नाही का दीदीला काय डाऊट येऊ नये म्हणून काय केलं पाहिजे. त्यांनी बरोबर एक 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 त्यांचं काम करून घेतलं आणि उरकत उरकत सगळं काम करून घेतलं. त्यानंतर बड्डे सेलिब्रेशन करता करता एवढी मजा आणि मस्ती आणि पुन्हा लहानपण आठवल्याचे दिवस पुन्हा जगायला मिळाले. म्हणजे जेव्हा लहान होतो तेव्हा कधी केक बघितलासुद्धा नसेल, आम्ही कधी बड्डे केलाच नाही. पण ह्या मुलांनी पुन्हा ते लहानपणाचे दिवस मला जगायला एक अनुभूती दिली आणि जगता जगता पुन्हा लहान झाले हे मला आठवलं. आणि हे बघा, हे मुलं केक खाताना कोणतरी मुद्दाम व्हिडिओ केलेला आहे आणि त्याच्यामध्ये छोटे छोटे स्क्रिप्ट घेतलेले आहेत आणि हे त्यांचे क्षण माझ्याकडे जपून राहतील आणि मलाही जेव्हा आठवण येईल तेव्हा मी त्यांना पाहीन. खूप छान होता आजचा दिवस आणि असंच असंच रोज रोज काही ना काही ते नवीन करतात. त्यांच्याकडून मी शिकते, कधी ते माझ्याकडून शिकतात आणि शिकता शिकता आम्ही जगत असतो. आणि त्याच्यानंतर गिफ्ट काय आणलं आहे, हो ओपनिंग तर होतंच, पण काय आणलं हे सरप्राईज त्यांच्यापेक्षा मला जास्त उत्सुकता होती, कारण त्यांना तर माहीतच होतं दीदीसाठी आम्ही आणलं म्हणजे काहीतरी ते आहे ते आम्हाला आधी माहीतच असणार आहे. मग त्याच्यामध्ये काय निघणार याची उत्सुकता एवढी वाढत होती की ते आधी ओपन करून घेतलं. आणि आपल्या कामाची सुरुवात सर्वप्रथम ज्या गोष्टीने होते म्हणजे आपली श्री गणेश मूर्ती, त्यांचा फोटो खूप छान आणि सुरेख होता. आणि इथे मस्ती पाहू शकता तुम्ही, हे मलाही माहीत नव्हतं एवढं खूप छान हे होतं. आणि नंतर ही साडेसहाची बॅच गेल्याच्यानंतर आठ दहाची बॅच आली, त्यांचं सेलिब्रेशन होतं. हे पण खूप अचानक होतं, कोणत्याही गोष्टीची खात्री नव्हती मला का आज बड्डे होणार आहे. आम्ही आता पुढच्या वेळी सुट्टीच देणार आहे बड्डेच्या दिवशी, कारण हे मुलं ना खूप पैसे खर्च करायला लागले. आणि त्यावेळी पण आता मला उत्सुकता होती, आता क बड्डे झाल्याच्यानंतर का पुढचं काय आहे, गिफ्ट काय आहे. मग ते खोलण्यासाठी मुलंच स्वतःहून मदत करत होती. कधी तिला खूप लेट होते, मग आपण पटापटा पटापटा करूया, का जेणेकरून आपल्याला पण पाहायला भेटेल आणि दिदीला पण पाहायला भेटेल. आणि त्याच्यामध्ये होतं श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती, म्हणजे यांचं फ्रेम होतं. आणि ते पाहून अजून एक एनर्जेटिक वाटायला लागलं. म्हणजे मुलांनी असं गोष्टी घेतल्यात का जेणेकरून अजून एक ऊर्जा, नवीन शिकण्याची गोष्ट आणि त्यांची त्यांच्याकडे पाहून आपण पुन्हा उभं राहू शकतो, अशा ऊर्जा स्रोतांचे फोटो मिळाले आहेत. आणि त्याच्यानंतर हे ओपनिंग, हे ओपनिंगमध्ये आपल्या गणपती बाप्पांची मूर्ती आहे, म्हणजे खूप छान. जसं पानामध्ये आपण लहानपणी करायचो, पानामध्ये गणपतीची मूर्ती करायची छोटीशी, त्या पद्धतीची मूर्ती आहे. आणि रिया आणि समृद्धी यांनी पण गिफ्ट आणलं होतं, हे पण मला माहिती नव्हतं. ते गपचूप बॅगेमध्ये ठेवून देतात, आधी पूर्ण शिकवून वगैरे घेतात आणि नंतर दीदीला सांगतात, दीदी असं असं आहे, आपण असं करू. आणि मग ते ओपनिंग करायला घेतलं आणि यांची पण मूर्ती सुरेख होती, खूपच छान, राधा आणि कृष्ण. असं सरप्राईज मला या आधी कधीच मिळालं नाही आणि हे दिवस मला जगायला भेटलं या मुलांमुळं. आणि हे क्षण गोळा करता करता मी माझा आयुष्य जगत जगत राहीन आणि यांच्यासोबत पुन्हा एकदा नव्याने उभी राहीन. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि असंच व्हिडिओ पुन्हा आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चलो, बाय बाय.